मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे टप्प्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. मुंबई ते नाशिक अंतर आता केवळ 2.5 तासामध्ये कापता येणार आहे. पुन्हा एकदा आता या समृद्धी महामार्गाचा वेग वाढणार आहे. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आज खुला होणार आहे. तर fadnvis हस्ते इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होणार आहे. त्यामुळे आता केवळ 2 तासामध्ये नाशिकहून मुंबई गाठता येणार आहे. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले. धनंजय, आपण पाहतो हा शेवटचा टप्पा आहे. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आज खुला होणार आहे. इगतपुरी ते आमणे या टप्प्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. काय या संदर्भात सविस्तर माहिती आहे?
करण, मी सध्या त्याच ठिकाणी इगतपुरी या परिसरामध्ये आहे आणि इगतपुरी ते आमणे असा या 76 किलोमीटरच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते होते. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण परिसरामध्ये जय्यत तयारी ही करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. हा बोगद्याचा जो हा परिसर आहे हा सुद्धा रंगरंगोटी करून जे आहे याच्यावर नक्षीकाम करण्यात आलेलं आहे, चित्र रेखाटण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा आज अंतिम टप्प्याचं लोकार्पण होतं आणि हे लोकार्पण झाल्यानंतर पूर्ण क्षमतेने हा महामार्ग जो आहे तो प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीमध्ये या महामार्गाचं लोकार्पण होईल. आपण हा जो बोगदा पाहतोय, करण, मी सध्या इगतपुरीमध्ये आहे आणि इगतपुरी ते आमणे असा हा मार्ग आहे आणि या मार्गामध्ये सगळ्यात मोठा 7.76 किलोमीटरचा हा बोगदा आपल्याला सध्या पाहायला मिळतो, जो या मार्गातील सर्वात मोठा बोगदा आहे. त्याचबरोबर 11 किलोमीटर मार्गाचा हा एकंदरीत 5 बोगदे या महामार्गावर आपल्याला या इगतपुरी ते आमणे मार्गावर आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातलाच हा एक महत्त्वाचा टप्पा आहे ज्याचं थोड्याच वेळात उद्घाटन जे आहे ते मुख्यमंत्री devendrafadnavis करताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मुंबई ते नागपूर असा हा संपूर्ण महामार्ग आहे आणि या संपूर्ण महामार्गामध्ये 701 किलोमीटरचा हा महामार्ग आपल्याला पाहायला मिळतो आणि या महामार्गामधला हा एक शेवटचा आणि अंतिम टप्पा. अत्याधुनिक सोयी सुविधांचा वापर करून या संपूर्ण महामार्गामध्ये करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. अग्निशमन यंत्रणा असेल, CCTV असतील, त्याचबरोबर या संपूर्ण इथे फलक असतील, त्याचबरोबर डिजिटलायझेशन असेल, या सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अडचणीच्या वेळेस इथे अलार्म सिस्टम आहे, त्याचबरोबर लवकरात लवकर संपर्क करावा यासाठी दूरध्वनी सुद्धा या बोगद्याच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अत्याधुनिक अशा सोयी सुविधांनी असलेला हा महामार्ग आपल्याला पाहायला मिळतो. या महामार्गामुळे कारण एक महत्त्वाचं म्हणजे या महामार्गामुळे राज्यातील जर आपण पाहिलं तर जी पर्यटन स्थळं आहेत, राज्यातील जी देवस्थानं आहेत ती सुद्धा एक दुसऱ्याशी जोडली जाणार आहे आणि अवघा 8 मिनिटाच्या जवळपास जे आहे ते आपल्याला इगतपुरी ते कसारा हा प्रवास करता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर आपण पाहिलं तर ज्या नागपूर ते मुंबई हा जो प्रवास आपल्याला 17-18 तास करावा लागत होता, तो प्रवास आता त्याच्या वेळेमध्ये बचत झालेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तो सुद्धा वेळेमध्ये बचत झालेली आहे.
अगदी नक्कीच धनंजय, खरं तर या लोकार्पणानंतर हा नाशिक ते मुंबई हा प्रवास सुसाट होणार आहे.
त्याचबरोबर शेतकऱ्यांशी
खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.